हॅलो हॅलो मित्रांनो, तर हे आपले नॉर्मल चिप्सपेक्षा खूपच तिखट चिप्स आहेत मित्रांनो. जोलो चिप पण आहे, पण जोलो चिप फर्स्ट लेवल आहे, त्यानंतर सेकंड लेवलला आहेत हे वाले भूत चिप्स आणि टर्टल चिप्स प्युअर व्हेज. तर ॲक्च्युली आम्ही सिरीज बघायला बसलो होतो आणि आपण नॉर्मली तर काहीतरी खातोच सिरीज बघताना, चिप्स बोला, कोक बोला, काही ना काही आपलं तोंड चालूच असतं. तर आपण बोललो की रेग्युलरपेक्षा काहीतरी वेगळं करूयात आणि त्याचा ब्लॉग बनवू. तर आपण आज तिखट चिप्स मागवले, खास करून ऐश्वर्यासाठी. <laughs> तर बघू तिला सहन होतील का नाही. हा चॅलेंज वगैरे काय नाही मित्रांनो, जस्ट असं एक ब्लॉग बनवला आपण की बघूया ते ट्राय करून कसे लागतात कसे नाहीत. कारण की लोकांनी जोलो चिपलाच खूप महत्त्व दिले, हे पण ट्राय करून बघू ते किती तिखट आहेत. आणि याच्यानंतर जोलो चिप सुद्धा ट्राय करूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ते पण येईल. तर आता चला मॅडम प्लीज यावेत फ्रेममध्ये. Come on come on.
Hello,
कुछ बोलना चाहेंगे वैसा?
खायचंय का आता तिखट चिप्स?
खायचंय हे तुलाच खायचंय, मोठं पाकिट तुला खायचंय अख्खं.
हा नाही नाही, तिखट खाते मी, बट बघू ट्राय करून.
हा
रोहनचं कालपासून चाललेलं तिखट Spicy, एकदा मागून बघू तू खाशील का?
नाही मित्रांनो, ऍक्च्युली ना हे जे म्हणजे मी गुगलला सर्च केलं आणि युट्यूबला सुद्धा बघितलंय की नॉर्मल चिप्सपेक्षा हे खूप Spicy आहेत, त्यामुळे आपण हे ऑर्डर केले.
येस, तर नेक्स्ट जोलोचिप चॅलेंजचा प्लॅन माझा होता, बट त्याच्या आधी रोहन बोलला की आपण एक असं काहीतरी ट्राय करू की तू खाशील का बघू. तर तसंही तिखट खातोच आम्ही, पण बघूयात आता याचं काय होतंय. माझी एक तर मनी बघायची राहिली आणि याच्यामध्ये चालू आहे की एकदा ते बघता बघता तू हे खा, जसं रेग्युलर काही ना काही तोंड चालू असतं काहीतरी खायचं, तर मग एकदा ट्राय करून बघू म्हणलं हे आहे तिखट का काय,
येस येस तिखटच आहेत तर कळेलच आपल्याला समोर ट्राय केल्यावरती.
ट्राय करेल ना मी.
चल चला आपण आता सिरीज चालू करू. तुझं काय Lucy?
तिला पण खायचे chips.
Second day second day very good.
Lucy
बस
हाय म्हण तिकडे, इकडे तेव्हा तिकडे कॅमेऱ्यात हाय म्हण, हाय. खूप दिवसानंतर ब्लॉग मध्ये एंट्री झाली, रोहनच्या चॅनेलला हा ब्लॉग येणार आहे.
लगा लिया गाइस हमने, नेटफ्लिक्स चालू है अपना.
सो ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आवाज कमी कर ना थोडा, आवाज कमी ठेव.
तर ब्लॉगमध्ये तुम्ही सांगायला हे विसरू नका की नेक्स्ट काय.
नाही, नेक्स्ट तर जोलो चिप येईलच. हे जस्ट नॉर्मल आपण केलं.
हा, आजच ऑर्डर केला आहे मी I think.
ओहो, देख रहे हो खुशी, देख रहे हो.
यालाच खायला देणार आहे मी ते जोलो चिप.
आपण कर सकता यार, आपण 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 कोणालाच नाही घाबरत, कोणालाच नाही. हा.
हो का? बघू ना जोलो चिप चालल्यावर खाल्ल्यावर कसं होते.
बघू ना, बघू मित्रांनो. ही क्लिप जी ना क्लिप मी नेक्स्ट ब्लॉग मध्ये सुद्धा टाकेल. ही क्लिप ही चॅलेंज देते मला.
चॅलेंज नाही देते मी, सांगितलं नो चॅलेंज, मी सांगितलं की बघू.
दोन जोलो चिप करू स्पेशल वेगवेगळे. हा नाही का?
हो, आफ्टर माझ्या चॅनेलला झाल्यानंतर मग याच्या चॅनेलला पण परत जोलो चिपचा ब्लॉग टाकू आपण.
नाही नाही, हे नंतर जे ब्लॉग येईल ना, दोन जोलो चिप मागूयात सेपरेट सेपरेट. एकातच दोन नाही खाणार, स्पेशल तिला एक आणि मला एक, मग कळेल मज्जा.
नाही, पूर्ण नाही खायचं. आपल्यासोबत चॅलेंज मध्ये अजून पण लोक असणार आहेत जोलोचिपच्या.
पूर्ण नाही, पूर्णच खायचंय.
नाही, जोलोचिपच्या चॅनेलमध्ये आपण दोघंच नसणार आहे, आपल्यासोबत अजून पण एक दोन असणार आहे.
मग कोण
कोणी कोणी सरप्राईज असेल सगळ्यांसाठी ते.
देखते हैं फिर.
हा, नवीन कोणतरी असणार आहे आपल्यासोबत आपल्या चॅनलमध्ये की ज्याला खरंच आमच्यासोबत तो चॅलेंज करायची इच्छा आहे. आमचा प्लॅन पण झालेला आहे. सो ते तुमच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज असेल की कोणीतरी वेगळं तुम्हाला दिसेल अजून चॅनलवरती जोलो चिपमध्ये. तिखट लागते की गोड लागते की आंबट लागते ते त्याच्यामध्येच कळेल. बट त्याच्या आधी यावाल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, मी असं सांगेल, कारण खूप दिवसानंतर याच्या चॅनलवरती तो ब्लॉग येतोय.
यस मित्रांनो, खूप सारं
सम टेक्निकल इश्यूज आणि खूप काही गोष्टींमुळे ब्लॉग्स अपलोड नव्हते एवढ्या दिवस रोहनच्या चॅनलला.
तरी मी खूप प्रयत्न करतोय की हप्त्यातून एक दोन ब्लॉग तरी करावे.
हो, आणि माझ्या इथे पण चालू आहे. पण थोडा असा पण प्रॉब्लेम आलेला की इंस्टाग्राम अकाउंटला माझ्या कोणीतरी रिपोर्ट मारलेला I think, आणि रोहनच्या पण आयडीला तेच झालेलं, दोघांच्या पण आयडीला कोणीतरी रिपोर्ट मारलेला.
त्यामुळे I D freeze झाली होती.
हो, त्याच्यामुळे आयडी फ्रीज झालेली. पण त्या दिवशी वियन दादा आलेला तर त्यांनी दोघांची पण आयडी क्लिअर करून दिली, रिपोर्ट वगैरे काढलं सगळं, त्यांनी मेल वगैरे केलं मेटाला, इंस्टाग्रामला, सगळ्या गोष्टी आमच्या कव्हर करून दिल्या, इवन यूट्यूब ऑल्सो. सो तेव्हापासून थोडंसं रेग्युलर पोस्टिंग चालू आहे, जसं दादानी सांगितले तसं दोघांच्या पण आयडीला.
जाऊ नको,
आणि परत चांगला कमबॅक होईल. ए लुसी अगं गप ना, चावती कशाला ग रताळे.
जाऊ नको ना, जाऊ नको.
तर तर थोडासा लेट होत होता आम्हाला व्हिडिओजला, because कसं असतं आयडी फ्रीज झाली की आम्हाला व्हिडिओज टाकायला थोडासा इंटरेस्ट माणसाचा कमी होतो.
पण नाही, आता रेग्युलर येईल सगळं मित्रांनो.
Yes, या
Try my best, okay. Continue blog आणि कंटिन्यू व्हिडिओ सुद्धा येतील आता. खूप सारं प्रेम असंच द्या, कायम तुम्ही देत आलात, त्याच्यानंतर सुद्धाही द्या. चलो स्टार्ट कर.
चालेल, मी ट्राय करते खायचं तिखट.
उठ तू, करतो लवकर.
ना निस्ती नको खाती, निस्ती नको खाती, निस्ती नको खाती. हं? हं? रताळे गप्प बेटा, नको ना लुसा, गप्प बस नाही का.
तू घरात होती का लुसी?
इकडे चल, चल लवकर इकडे चल, सांगेल तो. बाबा हे काहीतरी वेगळंच दिसतंय.
अरे हे तर ए होय, चल करतो लवकर, करतो लवकर, करतो तुम्हाला. ऍक्च्युली एक लुसी घरात बोललो तुला मी. हा घरात हो. स्मेल येतोय तो हा मिरची सारखा,
हा तिखट वास येतोय.
मिरची सारखा स्मेल आहे.
हम्म. अरे रोहन. हम्म.
तिखट तिखट
भाई डायरेक्ट डोळ्यातून पाणी.
तिखट आहे, पण आपल्याला सवय आहे.
सवय आहे मला पण, पण यात मिरची लागते पूर्ण. गरम गरम झालं कशा बघू ना एवढं खाईपर्यंत काय होतंय.
आपला कंटिन्यू चालू आहे रपा रपा.
मी खाऊ शकते असं मला वाटतंय, कारण आपल्या Spicy मॅगीपेक्षा तिखट नाही
हम्म हम्म
है ना. हम्म गुड हाय Spicy.
आहे प्यायचं, पण आता लागत नाही याला.
हम्म
ताटलं लागलं आपलं.
हम्म
हम्म हो.
हम्म आवाज कमी कर. शेंबूड येतोय.
चालू नाही अजून, बघू. दुसरा वाला भूत चिप्स ट्राय करू आता.
डायरेक्ट शेंबूड आलाय भाई. हे कोणते आता?
भूत चिप्स.
भूत.
Yes, smoking hot Nagin hot sauce.
नाही एवढे नाही नाही.
दादे
थांब, एक खाते एक. याची टेस्ट माहित नाही आता. हे पहिलं खाऊनच शेंबूड आले ना. लाल मिरची फ्लेवर आहे पूर्ण. हम्म, कसा आहे ठसका लागला ना? कुड कुड कुड.
करतो ना तुला. हम्म? घरात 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 तिखट आहे मित्रांनो.
याच्यात गेलं.
दुसरी घरात हो. हा बघ. फुटबॉल तो खूप मोठा.
हम्म. याच्यामुळे खायला लागलेत मला हे चिप्स. कोणी पिलं सगळ्यात आधी पाणी? मला शेंबडानी जाम झाली. रोहन, अरे ओके.
<laughs>
तिखट नाही पण ठसका लागला.
काय बोलला?
तिखट नाही पण ठस ठसका लागला.
हो का? पण सगळ्यात आधी पाणी रोहनने पिलं. मला शेंबूड येतो.
ठसका लागला, घशात अडकलं माझं असं. होय.
हा, I win.
कपडा कुठे?
रोहन, हे लाल वाले तिखट आहे रे लय. हम्म?
ब्लॉग थांबवावा लागतोय.
का? तेच तर पाहिजे ब्लॉग मध्ये.
अरे तिखट नाही, मी अजून खाऊ शकतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
तिखट आहे पण.
हा.
हम्म, हे लागते लाल. पाणी दे ना, पाणी दे. हम्म. काय वाटलं तुला?
आहे Spicy.
हम्म? आहे ना? कारण डोळ्यातून पण पाणी येते, डोळे लाल होत आहेत आणि तोंड अख्खं तिखट जाते.
सिगारेट तो.
नुसा खाली हो. तुमच्यासाठी एक, तुम्ही घरी ट्राय करा हे वाले chips आणि नंतर परत मला येऊन सांगा किंवा रोहनला येऊन सांगा कसे वाटले तुम्हाला.
<laughs> मला बोललं की ठसका लागतोय.
<laughs> मला देखर आली, सॉरी.
मुळाला मित्रांनो, जरा शिकून येतो. काय नाही वाटलं मला.
बस खाली. तुझ्या आवडता Spicy पदार्थ सांग.
Spicy आवडतं आपल्याला, मग ते काही असो, चिकन, मोमोज वगैरे काही पण, मग नूडल्स, बिर्याणी. तिखट बिर्याणी चॅलेंज सुद्धा केला होता मला नीलू भाऊनी एक तीन वर्ष अगोदर. त्याचा पण ब्लॉग आहे ऐश्वर्या चॅनलला, तो पण मी इझिली पास.
पण मी पण खाल्ली होती तेव्हा बिर्याणी.
हाफच हाफच खाल्ली होती
नाही नाही रे, फुल खाल्लेली.
आणि हाफ त्याला दिली होती आदित्यला.
शिल्लक.
तो पण मी इझिली एकदम, म्हणजे मला काही वाटलंच नाही झालं. तो पण इझिली आपण.
परत एकदा असं काही ना काही एक येणार आहे ब्लॉग, ज्याच्यामध्ये पक्का भाऊजी पण असतील, शिल्लक पण असेल, नीलूदादा पण असेल आणि आई पण असेल. लवकरच येईल ब्लॉग तो वाला.
येस.
मी असा विचार करते आईवरती एखादा प्रँक करायचा ब्लॉग, पण आईलाही शिव्या देईन ब्लॉग मध्ये. हा, पण आईला समजणारच नाही ना आपण ब्लॉग करतोय म्हणून. नीलू भाऊला तिकडून कॅमेरा चालू ठेवायला लावायचा आईचा, आणि आपण इकडून कॉलवरती फक्त प्रँक करायचा आईसोबत.
नाही, कॉल प्रँक नाही, असं समोरासमोर थोडी मजा येते.
तसं तर आहे, पण एक कॉल प्रँक नाही, रेकॉर्डिंग तिकडची पण चालू ठेवायची आईची.
इकडे बघ.
हे बाबा लुसी काय
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा जोलो चिप्सचा लवकरच येईल. आवाज माझा <coughs> चेंज झालाय अख्खा.
बहुतेक एवढ्या चार पाच दिवसातच प्लॅन करू आपण जोलो चिप्सचा. हा ट्वेंटी फाय ना,
किती तारीख आहे? हो, एक चार पाच दिवसात करून जाऊ. बाकी मी पण, कारण की मी पण थोडा बाहेर चाललोय.
कारण आज ऑर्डर केलंय ऑलरेडी मी.
ओ हॅलो,
ए पागल,
दांडिया खेळायला.
लुसी घाबरली ना माझी. कुछ भी मतलब.
लवकरच येईल हे दोन तीन दिवसात आपल्या. हा ब्लॉग पडला की लगेच दुसऱ्या दिवशी तो सुद्धा ब्लॉग येईल. तर लाईक, शेअर आणि खूप सारा प्रेम.
Subscribe.
सबस्क्राईब तर करताच तुम्ही, पण जे नाही करत त्यांनी प्लीज करा. तुमचं एक छोटीशी मदत आम्हाला पुढे नेते, त्यामुळं सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thanks a lot.
Thank you. See you next vlog. Bye.